युगात पृथ्वीवर राक्षसांचे अत्याचार वाढत होते. तेव्हा पृथ्वी माता गायीचे रूप धारण करून ब्रह्मा विष्णूकडे जाते आणि पृथ्वीवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविषयी सांगू लागते. तेव्हा ब्रह्मा हे विष्णूला सांगतात, हे प्रभू, पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आपला आठवा अवतार धारण करण्याची वेळ आली आहे. तेव्हा विष्णू म्हणतात, ठीक आहे ब्रह्मदेव, पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी मी मानव रूपात जन्म घेईन. त्यावेळी भोजवंशी राजा उग्रसेन हे मथुरेचे राजा होते व त्यांच्या मुलाचे नाव कंस होते. कंस हा जनतेवर खूप अन्याय अत्याचार करायचा. ह्याच क्रूर स्वभावामुळे त्याने आपले वडील यांना सुद्धा बंदी बनवून कारागृहात ठेवले होते.
कंस, तू माझा मुलगा आहेस याची मला अत्यंत लाज वाटते.
<laughs> पण तुम्ही माझे वडील आहात याची मला कुठलीही लाज वाटत नाही. <laughs>
अरे कंसा, तुझ्या पापाचा घडा भरला आहे. तो घडा फोडण्यासाठी कोणी ना कोणी या पृथ्वीवर जन्म घेईल आणि तो नक्की तुला धडा शिकवेल.
तुम्ही माझी काळजी करू नका, मी समर्थ आहे. तुम्ही तुमची काळजी करा. घेऊन जा रे यांना, बंदी बनवून कारागृहात टाका. वडिलांना कारागृहात टाकून कंस राज्य करू लागतो. काही दिवसांनी कंसाची लहान बहीण देवकी हिच्या विवाहाची तयारी चालू होते. देवकी ही राजा उग्रसेन यांचे बंधू देवक यांची छोटी कन्या होती. देवकी, तू माझी लाडकी बहीण आहेस. उद्या तुझे लग्न होणार आणि तू कायमची इथून निघून जाशील. तुझ्या विना हा राजमहाल रिकामा रिकामा वाटेल.
बंधू, मला सुद्धा तुमची खूप आठवण येत राहील. तू तर आई वडिलांपेक्षा माझे खूप लाड पुरवले. मी मागेल ते लगेच मला आणून द्यायचंस.
मग काय, तू माझी लाडकी बहीण आहेस. भाऊ या नात्याने तू काय मागशील ते देणं माझं कर्तव्यच आहे.
हो बंधू, तुमच्यासारखा भाऊ मिळणं माझं भाग्यच आहे.
अशा रीतीने थाटामाटात राधानगरीचे राजा वासुदेव आणि देवकी यांचा विवाह सोहळा संपन्न होतो व कंस आपल्या बहिणीला निरोप द्यायला निघतात.
महाराज, तुम्ही तुमच्या बहिणीचा विवाह माझ्यासोबत करून दिलात. मी देवकीला खूप सुखात ठेवीन, याची आपण काळजी करू नका.
नक्कीच वासुदेव ठीक आहे. माझे माझ्या बहिणीवर खूप प्रेम आहे, म्हणून देवकीला मी माझ्या रथातून स्वतः सोडवायला येणार.
जशी तुमची इच्छा. ही माझ्यासाठी खूप सौभाग्याची गोष्ट आहे.
अशा रीतीने कंस देवकी आणि वासुदेव यांना आपल्या रथावर बसवून सोडवायला निघतो. देवकीच्या वडिलांनी तिला सोबत भरपूर धन, धान्य, दागिने दिले होते. सगळे सोबत रथातून जात असताना तेवढ्यात एक आकाशवाणी होते.
हे दुष्ट कंसा, दुष्ट कंसा, देवकीच्या पोटी जन्म घेणारा जन्म घेणारा आठवा पुत्र आठवा कृष्ण कृष्ण तुझा वध करणार आहे, वध करणार आहे. सावध राहा, सावध राहा, सावध.
नाही नाही, हे कसं शक्य आहे? माझ्या बहिणीचा आठवा मुलगा मला मारणार? हा, ठीक आहे का, मी या वासुदेवाचीच हत्या करून टाकतो. म्हणजे या देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या पुत्रापासून मला कुठलेही भय राहणार नाही. <laughs>
<laughs> बंधू, माझ्या पतीला मारू नका. मी तुम्हाला वचन देते, माझ्या गर्भातून जे बाळ जन्माला येईल ते मी तुमच्या स्वाधीन करेन, पण माझ्या पतीला मारू नका.
ठीक आहे, तू मला वचन दिलं आहे, मी तुझ्या पतीला मारणार नाही, पण पण या महालाच्या एका कोठडीत बंद करून ठेवीन.
बंधू, त्यांच्यासोबत असं वागू नका. वाटलं तर मला बंदी बनवा.
शिपाई, या दोघांनाही कोठडीत बंदी बनवून ठेवा आणि जरा नीट लक्ष ठेवा. घेऊन जा दोघांना. <laughs> कंस हा सतत वासुदेव आणि देवकी यांचा छळ करायचा. तिच्या डोळ्यादेखत तिच्या बाळांना मारून टाकायचा. दुराचाराच्या जन्माची वेळ आली. कंस पहारेकऱ्यांना कडक लक्ष ठेवण्यास सांगतो. ही बातमी नंदा गावातील वासुदेवाचे मित्र नंदराजा यांच्या देखील कानी पडते. दुसरीकडे नंदराजाची पत्नी यशोदा ही देखील गर्भवती असते. राजा देवकीच्या आठव्या पुत्राला कंसाच्या तावडीतून कसे सोडवायचे हा विचार करत असतात.
योगायोग असा होतो, जेव्हा देवकी तिच्या आठव्या पुत्राला जन्म देते तेव्हाच यशोदा देखील एका मुलीला जन्म देते. हे दुसरे तिसरे काही नसून पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी श्रीकृष्णांनी रचलेली माया असते. मग भाद्रपदाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म होतो. वासुदेवाच्या हातातील बेड्या आपोआप सुटतात. कारागृहातील दरवाजे उघडे होतात. सर्व पहारेकरी शांत निद्रेत गाढ झोपी जातात. देवकी बेशुद्ध अवस्थेत असते. वासुदेव त्या जन्मलेल्या बालकाला एका टोपलीत ठेवून टोपली डोक्यावर घेऊन भर पावसात वादळ चालू असताना निघतात. यावेळी यमुना नदी दुथडी भरून वाहत असते, पण यमुनेलाच श्रीकृष्णाच्या पायांचा स्पर्श करायचा असतो. वासुदेव तसेच बाळाला घेऊन नदी पार करण्यास सुरुवात करतात. जसा यमुनेच्या पाण्याचा स्पर्श श्रीकृष्णांच्या चरणांना होतो तसे यमुनेचे पाणी आपोआप खाली जाऊ लागते.
वासुदेव तसेच पुढे जाऊ लागतात आणि नंदराजाला जाऊन भेटतात.
मित्र नंद, मी या बाळाला तुमच्याकडे सोपवित आहे. हाच मोठा झाल्यानंतर कंसाचा वध करून मथुरावासियांना त्याच्या अत्याचारापासून मुक्त करेल.
बरोबर आहे वासुदेव, कंसाचा वध करण्यासाठीच या मुलाने जन्म घेतला आहे.
मित्र नंद, वेळ वाया घालू नका. हे बाळ घ्या आणि तुमच्या कन्या मला द्या. देवकीला शुद्ध येण्याआधी पोहोचले पाहिजे.
मित्र वासुदेव, यशोदा आत्ता गाढ झोपेत आहे. या बाळाला तिच्या शेजारी ठेवून लगेच कन्येला तुमच्या स्वाधीन करतो. हे घ्या.
मग वासुदेव नंदराजांकडून यशोदेने जन्म दिलेल्या कन्येला घेऊन पुन्हा मथुरेत येतात. कारागृहात प्रवेश करताच कारागृहाचे दरवाजे आपोआप बंद होतात. वासुदेवाच्या हातात पुन्हा बेड्या येऊ लागतात व पहारेकऱ्यांना हळूहळू जाग येऊ लागते.
महाराज, देवकीला आठवा पुत्र नाही तर कन्या जन्माला आली आहे.
हे कसं शक्य आहे? पुत्र नसून कन्येचा जन्म झाला?
हो महाराज, हे खरं आहे. आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं, ते बाळ पुत्र नसून कन्या आहे.
<laughs> बघा बघा, मला देव देखील घाबरले आणि त्यांनी जन्म घेतला नाही. विधीचे विधान बदलले आहे. <laughs> पण पण मी कुठलाही धोका पत्करणार नाही. जन्मलेल्या कन्येचा देखील वध करून टाकेन. चला पहारेकऱ्यांनो.
सोड कंसा सोड, तुला माझ्या आठव्या पुत्रापासून धोका आहे. ही तर मुलगी आहे, मग तिला का मारतोस?
नाही, मी कुठलाही धोका पत्करू शकत नाही. हिला मला मारावंच लागेल. कंस देवकीकडून त्या कन्येला हिसकावून घेतो आणि जमिनीवर फेकू लागतो. पण पण तेवढ्यात ती कन्या कंसाच्या हातातून सुटून हवेत जाते आणि देवीचे रूप धारण करते.
कंसा, कंसा, तुला ठार मारणारा कृष्ण तुकडे
अशा रीतीने कंसाला फार राग आलेला असतो. तो अनेक राक्षसांना गोकुळात पाठवतो, पण कृष्ण सर्व राक्षसांचा अंत करतो. कृष्ण जसा जसा मोठा होऊ लागतो तसा तसा त्याचा खोडकरपणा वाढत जातो. जसे सवंगड्यांना घेऊन चोरून दही दूध खाणे, तसेच दही दूध घेऊन जाणाऱ्या गोपिकांचे माठ फोडणे. श्रीकृष्णाच्या बाललीळा अशाच वाढत जातात.
धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकला लोणी कान्हा रे, जाऊ दे विकला लोणी. उचली माझी बांगडी बांगडी बांगडी, उचली माझी बांगडी बांगडी बांगडी. उचली माझी बांगडी बांगडी बांगडी, उचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
इकडे कंस विचार करीत असतो की कृष्णाला कसे मारायचे. आपण इतके मोठमोठे राक्षस श्रीकृष्णाला मारायला पाठवले खरे, पण ते राक्षस कृष्णाच्या हातूनच मारले गेले. मग कंस कृष्णाला मथुरेत येण्याचे निमंत्रण पाठवतो व त्या निमंत्रणाचा स्वीकार करून कृष्ण मथुरेत येतात.
प्रणाम महाराज कंस, मी तुमच्या निमंत्रणाचा स्वीकार करून तुमच्या भेटीस आलो आहे.
ये ये, तूच आहेस का तो कृष्ण? तू तर एक लहान बालक आहेस. मला तर वाटले मोठा योद्धा असेल ज्याने माझ्या सर्व राक्षसांचा वध केलाय. पण पण तू तर एक बालक आहेस, हे कसं शक्य आहे?
महाराज कंस, मीच आहे कृष्ण आणि मीच आहे तुमच्या सर्व राक्षसांचा वध करणारा, कारण माता यशोदा आणि पिता नंद यांचा मला आशीर्वाद आहे.
गप्प बैस. हे कृष्णा, तू गोकुळात नसून मथुरेत माझ्या राज्यात आहेस. तुला आता कोणीही वाचवू शकत नाही.
आता तुझ्या पापाचा घडा भरला आहे कंस, तुझा शेवट जवळ आला आहे. आता तरी सोड तुझा अहंकार आणि ये माझ्या शरणास.
अशा प्रकारे क्रूरवीर कंसाचे आणि कृष्णाचे तुंबळ युद्ध होते आणि कंस मारला जातो. कृष्णाचा जय जयकार करतात. कृष्ण आपल्या जन्मदात्या आईला व वडिलांना व आजोबांना कारागृहातून मुक्त करतो आणि आपले आजोबा यांना पुन्हा गादीवर बसवतो.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचं पुनश्च एक वार हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. देखाव्याची संकल्पना जगदीश भाऊ खंडीजोड, श्री किरण शेठ सांडवर, बंटी अंकुश, गोरख शेठ तोत्रे, मोईन शेख, अभिषेक मते. अनमोल सहकार्य श्री विजूनाना चव्हाण.